बेलापूर मतदारसंघाच्या तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणाऱ्या नवनिर्वाचित आमदार मंदा म्हात्रे यांची आज पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी त्यांनी त्यांचे विरोधक संदीप नाईक यांचा समाचार घेतला. जे भाजपमध्ये स्वार्थ साधून आले होते, त्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं. त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्याने त्यांच्याबरोबर जी लोकं भाजपमध्ये आली होती त्यांना घेऊन ते परत गेलेत. आता दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावे अशी आमची शुभेच्छा, असे वक्तव्य मंदा म्हात्रे यांनी केले. मतदानाच्या दिवशी त्यांनी गुंड पाठवले होते. मृत व्यक्तींच्या नावे बोगस मतदान झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. याबद्दल आम्ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ कारवाई केली, असेही धक्कादायक वक्तव्य मंदा म्हात्रे यांनी केले.
ही भूमिका घेण्याची वेळ का आली, एवढी कठोर भूमिका?
जे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वार्थ साधून आले होते, त्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं, त्या त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आलेले त्यांच्या बरोबरची जी लोक होती ते घेऊन गेलेले आहेत. दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे.
तुम्ही म्हणाला दहशत निर्माण केली होती, जाळपोळ झाली असते, दंगल झाली असते, असं एकूण वातावरण होतं.
शंभर टक्के काही लोकांच्या गाड्या आतमध्ये शिरून दिल्या नाही तुर्भ्यात. कुकशेत गावात काय होतं, दिवाळा गावात काय होतं, माझ्या समोर तो तडीपार गुंड बोलतो चार बारा चार बारा, सगळीकडे माझ्या समोर चार बारा चार बारा करत होते. आणि उमेदवार पहिला दोनदा आमदार राहिलेला आहे, त्याची सुद्धा भीती त्यांना वाटली नाही. पण पोलीस आयुक्तालयाने या कमिशनर आणि डीसीपीने अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी विदाऊट ड्रेसचे पोलीस तिथे ठेवले होते, त्याच्यामुळे गुंडगिरी गर्दी ही जास्त झाली नाही. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे जर काढले तर तुम्हाला लक्षात येईल की एवढे गुंड कुठून आणि कधी आणि कोणी आणले.